मराठ्यांच्या मनात काही दिवसांपासून आरक्षणाची खदखद होती. ती विराट क्रांती मोर्चांच्या माध्यमातून जगासमोर आली. भोळा भाबडा मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला. मात्र मोर्चाच्या माध्यमातून काही मराठा संघटनांनी आपला राजकीय फायदा उठवण्याच्या हालचाली सुरू केल्या आणि इथंच मोर्चाची एकी दुभंगण्याचा धोका निर्माण झाला. मात्र समाज एकीसमोर कुणीही समोरासमोर बोलण्याचं धाडस केलं नाही. मुंबई मोर्चाची तारीख जाहीर होताच वादही जाहीर झाले. maratha kranti morcha हा केवळ एका मागणीसाठी मोर्चा म्हणून त्याकडे दुर्लक्ष करता येऊ शकत नाही. सरकारनं नेमकं तेच केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक भाषणांमधून मोर्चाला पाठिंबा दिला. मात्र नगर परिषदेच्या निवडणुकीत मराठा मोर्चाचा परिणाम झाला नाही असंही बोलून दाखवलं. त्यामुळं maratha morchca आयोजकांना एक आव्हान मिळालं आणि मुंबई मोर्चाची मोर्चे बांधणी सुरू झाली. मुंबई मोर्चा होणार आणि सर्वात मोठा होणार या जिद्दीला कार्यकर्ते पेटले.
आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आवाहन करू इच्छितो की मराठा समाजामध्ये कृपया आपण फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. अशा प्रकारचे फूट पाडण्याचा आपण अनेकदा प्रयत्न केला आणि जे कोणी माझे सहकारी त्यांच्या दबावाला बळी पडत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, आपण त्यांच्या दबावाला बिलकुल पळू बळी पडू नका. समाज आपल्यासोबत आहे आणि जर आपण ढवळाढवळ केली तर मग ह्या मोर्चाला जर वेगळं वळण लागलं त्याची सर्वस्व जबाबदारी राज्य सरकार.
maratha kranti morcha मुंबईत होऊ नये यासाठी काही मराठा संघटना कामाला लागल्याचा आरोप होतोय. अनेक अफवा निर्माण केल्या जात आहेत. मात्र मराठा समाज अशा संघटनांना माफ करणार नाही अशी आयोजकांची भावना आहे.
काही लोकांनी चुकीचा व गैरसमज करून मुंबई मोर्चा स्थगिती मिळाली किंवा पुढे ढकलला असा काही लोकांचा मेसेज फिरवण्याचा प्रयत्न झाला होता. पण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी याला विरोध केला.
मराठा समाजाचे आजपर्यंतचे मोर्चे स्वच्छ आणि शांततेत निघाले, कारण त्यांचा आयोजकांवर विश्वास होता. मुंबई मोर्चा निमित्त मात्र आता मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण केला जातोय. हा संभ्रम दुसरा तिसरा कुणी नसून काही मराठा संघटनाच निर्माण करतायत. या भोळ्या भाबड्या मराठा समाजाला या संभ्रमातून बाहेर नाही काढलं आणि मराठा समाजाने जर स्वतःच पावलं उचलायला सुरुवात केली तर ना हे मराठा समाजाला परवडणार आहे, ना सरकारला परवडणार आहे, ना मराठा संघटनांना. हा धोका आपण वेळीच जाणला पाहिजे आणि मराठा समाजाबद्दलचा संभ्रम दूर झालाच पाहिजे.
मराठा समाज बांधव आजही मोर्चांबद्दल आयोजकांची भावना स्वीकारतोय. जर का संतापलेल्या मराठा समाजानं स्वतःच पावलं उचलली, सरकारसहित मराठा संघटना आणि मराठा नेते यांना जागाच उरणार नाही. समाज कुणावरच विश्वास ठेवणार नाही, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, ibnlokmat, Aurangabad.